नमस्कार मंडळी, शगुन टेक्सटाइल मार्केटमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी मोहिनी आणि आजचा जरा खा व्हिडिओ होणार आहे प्युअर सिल्क, प्युअर पैठणी आणि शालूवर, आणि थोडं रेटही जास्त असणार आहे, कारण की तुम्हाला अप्रतिम अशा साड्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. प्युअरमधल्या सर्व साड्या दाखवणार आहे. तर वेळ न घेता आपल्या आजच्या व्हिडिओला स्टार्टिंग करूया. त्याच्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके, तर आपली आज पहिली साडी असणार आहे शालू कलेक्शनमध्ये. नवरीचा शालूसाठी आपल्याकडे बेस्ट अशा साड्या असतात. ओके, जर तुम्हाला एक म्हणजे पूर्ण सेल्फमध्ये शालू पाहिजे तर सेल्फमध्ये सुद्धा आहे, कॉन्ट्रास्टमध्ये पाहिजे तर कॉन्ट्रास्टमध्ये सुद्धा आपल्याकडे शालू भेटणार आहे. पूर्ण सरोस्की वर्कनी वर्क केलेला पूर्ण हा असणार आहे शालू आणि याची रेंज असणार आहे मात्र सहा हजार सातशे सहा हजार नऊशे सत्तर असणार आहे या शालूची प्राइस. हे बघा, पूर्ण सरोस्की वर्कने भरलेली हा सुंदर असा शालू असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला सेल्फमध्ये हा सेम कलरचा ब्लाऊज भेटणार आहे. ब्लाऊजवर तुम्हाला सुंदर असा वर्क केलेला पूर्ण बॉर्डर भेटणार आहे. बॉर्डर नंतर येऊन जाणार आहे आपला वाव, पूर्ण वर्क केलेला सरोस्की वर्क केलेला पूर्ण पल्लू आणि पल्लूवर सुद्धा अप्रतिम असं त्याच्यावर सोनेरी जरीचा वर्क केलेला आहे. हे बघा, असा पल्लू भेटणार आहे आणि पल्लू नंतर स्टार्ट टू एंड तुम्हाला पूर्ण साडीवर सरोस्की वर्क जो शालू असतो आणि थोडा जडही असणार आहे हा शालू, कारण की याची रेंज असणार आहे सहा हजार नऊशे सत्तर. असे मी तुम्हाला वेगवेगळे शालूचे कलेक्शन, शालूचे डिझाईन्स दाखवणार आहे. हा झाला सेल्फमध्ये कलर आणि पूर्ण त्याच्यावर डिझाईन बघून घ्या. जर तुम्हाला याच्यामध्ये शालूमध्ये छोटी डिझाईन पाहिजे आहे, मोठी डिझाईन पाहिजे आहे, फ्लावर डिझाईन पाहिजे आहे, सर्व आपल्याकडे भेटून जाणार आहे. हा सुद्धा सेल्फमध्येच असणार आहे, रेड कलरमध्ये नवरीचा शालू. हे बघा, हा असणार आहे नवरीचा शालू. त्याच्यानंतर तुम्हाला सेम कलरमध्ये ब्लाऊज भेटून जाणार आहे रेड कलरचा. त्याच्यानंतर पूर्ण भरलेला असणार आहे हा पदर, पदरवर अप्रतिम असं त्याच्यावर वर्क केलेला आहे. त्याच्यानंतर हे बघा, सुंदर असं फ्लावर डिझाईन वर्कने वेल्या वेल्यांचं डिझाईन केलेलं आहे, त्याच्यावर अप्रतिम असं वर्क भेटणार आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण सरोस्की वर्क असणार आहे. बोथ साईड बॉर्डरमध्ये सुद्धा तुम्हाला सरोस्की वर्क दिलेला आहे आणि एकदम कमी अशा रेंजमध्ये आपल्याकडे सा शालू भेटणार आहे, एक तेही हाय क्वालिटीचे. हा झाला दुसरा. त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला सांगितलं जसं कॉन्ट्रास्टमध्ये, कॉन्ट्रास्टमध्ये सुद्धा आपल्याकडे शालू असणार आहे. याची रेंज असणार आहे चार हजार आठशे साठ. चार हजार आठशे शा साठमध्ये तुम्हाला अप्रतिम असं वाईन कलरचा शालू, त्याच्यावर ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. हे बघा, पूर्ण शालू भरलेला आहे सरोस्की वर्कने.
स्टार्ट टू एंड पूर्ण वर्क केलेलं असणार आहे पूर्ण शालूवर. आणि वाईन कलर म्हणजे सुंदर असा वाईन कलर असणार आहे, जिथे जास्त दुकानात अवेलेबलच नसतो, आपल्याकडे खास दुकानात अवेलेबल असतो. कारण की ह्या सर्व साड्या आहेत त्या आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो आणि मार्केटमध्ये काही रेंज म्हणजे जास्त रेंज असतो त्याच्या कमी रेंजपेक्षा आम्ही तुम्हाला देतो. याची रेंज असणार आहे चार हजार आठशे साठ मात्र असणार आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण सरोस्की वर्क केलेल्या पूर्ण साडीवर वाईन कलरचं साडी आणि त्याच्यावर ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन ए वन असणार आहे साडी. नवरी एकदम सुंदर अशी दिसणार आहे या साडीमध्ये. आणि याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट कलरमध्ये सांगितलं तुम्हाला ग्ली ग्रीन कलरचा अशा प्रकारचा ब्लाऊज आणि पूर्ण गळ्याला डिझाईनही भेटणार आहे. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट शालू, नेक्स्ट हा बनारसी शालू आहे. हा तुम्हाला चार हजार नऊशे चाळीस चाळीसला भेटणार आहे. हे बघा पूर्ण वाव, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये पदर आणि ब्लाऊज भेटणार आहे. रेड कलरचा तुम्हाला ब्लाऊज, त्याच्यानंतर कॉन्ट्रास्टमध्ये अर्धा कॉन्ट्रास्टमध्ये पल्लू आणि ग्रीन कलरमध्ये भेटणार आहे. त्याच्यावर सुद्धा मोर डिझाईन वर्क असणार आहे. त्याच्यानंतर झालं हे बघा, तुम्ही सुंदर असं वर्क केलेलं आहे त्याच्यावर. ब्लॅक कलर असो, सिल्वर कलर असो, बोथ साईड बॉर्डरमध्ये तुम्हाला सुंदर अशी मोठी ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे. पानाफुलांची डिझाईन असणार आहे. आणि अजून एक, जर तुम्हाला याच्यामध्ये कलर्स पाहिजे तर कलर्ससुद्धा आहे. प्रत्येक जे जेवढे शालू दाखवले त्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स भेटतील, डिझाईन्स भेटतील, आपल्याकडे सर्व भेटून जाणार आहे. कारण की हे सर्व आहे डिपार्टमेंट, तो पूर्ण शालूचा डिपार्टमेंट असणार आहे. ओके, हा झाला आपला एक ग्रीन कलरमध्ये विथ रेड कलर कॉम्बिनेशनमध्ये असणार आहे साडी. आता नेक्स्ट सेल्फमध्ये ब्लू कलरमध्ये असणार आहे. याची रेंज असणार आहे सहा हजार चारशे साठ. सहा हजार चारशे साठमध्ये तुम्हाला सगळे शालू ते पूर्ण सरोस्की वर्कने भरलेलं आहे. हे बघा, याची तुम्ही डिझाईन बघा किती सुंदर डिझाईनमध्ये भेटणार आहे. सेल्फमध्ये साडी भेटणार आहे. ब्लू कलरचं तुम्हाला ब्लाऊज भेटणार आहे. त्याच्यानंतर हा येऊन जाणार आहे पदर, पदर नंतर येऊन जाणार आहे ही पूर्ण साडी, जी एकदम सुंदर अशी पाना फुलांनी डिझाईन केलेली आहे. ते सहा हजार चारशे साठ असणार आहे या साडीची रेंज, मात्र चार सहा हजार चारशे साठ. ओके, तर तुम्हाला या सर्व साड्या विकत घ्यायचं असेल तर पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आणि जर तुम्हाला इथे ना पॉसिबल नाही तर आम्ही ऑनलाईनसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे जाऊन फटाफट तुम्ही व्हॉट्सअप करा. कोणती साडी आवडली असेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून आमच्या व्हॉट्सअपला पाठ पाठवा. तुम्हाला हवी ती साडी हवी त्या रेंजमध्येच भेटणार आहे घर बसल्या बसल्या. ऑनलाईन ऑर्डरसुद्धा आम्ही घेतो. त्याच्यानंतर आता नेक्स्ट शालू कलेक्शन असणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये. हे बघा, वाव, अप्रतिम अशी साडी असणार आहे. ग्रीन कलरचं तुम्हाला ब्लाऊज भेटणार आहे असा. त्याच्यानंतर वाव, आहे की नाही एकदम सुंदर अशी नवरीला सुंदर अशी दिसणारी साडी शालू. ओके, हे झालं आपलं शालूचं कलेक्शन. आपल्याकडे पन्नास ते साठ शालूच्या व्हेरायटी आहेत, डिझाईन आहे. तर त्यासाठी तुम्हाला कुठे यायला लागेल, शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायला लागेल. व्हिजिट केल्यावरच तुम्हाला इथे समजेल की किती टाईप्स आहेत, किती क्वालिटी, किती व्हेरायटी, किती कलर्स आहेत. ओके, तर नेक्स्ट बघणार आहोत आपण प्युअर सिल्कच्या पैठणी साडी. प्युअरमधल्या पैठणी दाखवते मी. हे बघा, ही पूर्ण प्युअरमध्ये पैठणी असणार आहे, खणाची बॉर्डर असणार आहे. वाव, बघा, हे पूर्ण प्युअर पैठणी असणार आहे. आणि हा येऊन जाणार ब्लाऊज. ब्लाऊज नंतर हा ही पूर्ण साडी, पूर्ण साडी नंतर ही वाव सुंदर अशी पैठणी. ओके, त्याच्यावर सुंदर असं फ्लावर बुटीचा वर्क केलेला आहे. ओके, नेक्स्ट पैठणी असणार आहे ऑरेंज कलरमध्ये ग्रीन साडीची. ही असणार आहे येवला पैठणी. तुम्हाला आजचा व्हिडिओ मी एकदम प्युअर सिल्कच्या पैठणी दाखवते. वाव, हे बघा, सुंदर अशी पैठणी असणार आहे. त्याच्यानंतर ग्रीन कलरमध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये हा ब्लाऊज भेटून जाणार. ब्लाऊज नंतर तुम्हाला पदर, पदर बघा किती सुंदर असं मोर डिझाईन वर्कने भरलेला आहे. त्याच्यानंतर पूर्ण साडीवर फ्लावर डिझाईन वर्क सुद्धा आहे, मोर डिझाईन वर्क सुद्धा आहे. अशा प्रकारचं प्युअर पैठणी आहे पूर्ण. ओके, तर नेक्स्ट असणार आहे आपली सुंदर अशी पैठणी. ही असणार आहे महाराणी पैठणी. ओके, महाराणी पैठणीमध्ये तुम्हाला सो इथे मोठी ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे, खणाची बॉर्डर दिलेली आहे, बोथ साईड बॉर्डर दिलेली आहे मोठी. आणि त्याच्यानंतर वाव, गोल्डन झरीचं वर्क पूर्ण पैठणीमध्ये असणार आहे. आणि हा येऊन जाणार आहे ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये. त्याच्यानंतर तुम्ही बघा एकदम सुंदर असा वर्क केलेला पदर. पदर नंतर येऊन जाते पूर्ण साडी. हे बघा, आहे की नाही अप्रतिम अशी सुंदर साडी. हे जर तुम्ही टच आहे ना, तुम्हाला इथे आल्यावर समजेल की किती सुंदर वाटते ही साडी टच केल्यावर. तर नेक्स्ट पैठणी असणार आहे, सेम पैठणी असणार आहे, महाराणी पैठणीच, बट त्याच्यामध्ये ही बुटी छोटी आणि बुटी मोठी आणि ती तुम्हाला बॉर्डरही सेम दिलेली आहे. ओके, हा झाला आपला एक पहिला कलर. त्याच्यानंतर तुम्हाला मोर डिझाईन वर्कचं दाखवलेली ही एक पैठणी असणार आहे. याची रेंज हे सगळे महागाचे प्युअरमधले आहेत, ते नऊ हजार सहाशे, नऊ हजार, अकरा हजारपर्यंत या सर्व पैठणी येतील. हा कलर आहे लाईट कलरमध्ये आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला व्हाईट कलरमध्ये पाहिजेल आहे, ही तुम्हाला पैठणी अकरा हजार तीनशे रुपयाला येणार आहे. हे बघा, तुम्ही बोथ साईड बॉर्डरमध्ये खणाची बॉर्डर ए वन दिलेली आहे, एकदम प्युअर मुनिया पैठणी असणार आहे ही. मुनियाचा वर्क केलेला आहे पैठणीमध्ये.
हे बघा, रेड कलरचा ब्लाऊज, त्याच्यानंतर अप्रतिम असं वर्क. तुम्ही जवळून घ्या, एकदम सुंदर अशी पैठणी दिसते ही, आहे की नाही? एकदम सुंदर अशी पैठणी व्हाईट कलरमध्ये. आणि याच्यापैकी तुम्ही कलर्स बघून घ्या, प्रत्येक पैठणीचे कलर्स आहेत आपल्याकडे. हे बघा, आणि तुम्ही कॉम्बिनेशनही बघा, कॉम्बिनेशन अप्रतिम असं दिलंय. आता येलो कलरवर रिच कलर किती सुंदर दिसतोय कॉम्बिनेशन पैठणीचं, आहे की नाही? एकदम सुंदर. आणि त्याच्यानंतर हे झाले आपल्या प्युअर सिल्कच्या पैठणी होत्या. आता याच्यानंतर कस्तुरी पैठणी असो, महाराणी पैठणी असो, देवयानी पैठणी, ह्या सर्व पैठणी आहेत. ह्या आपल्याला स्वस्ताला भेटतील, ह्या चार हजार पन्नास रुपयाला भेटणार आहेत. ओके, तर तुम्ही बघून घ्या, चार हजार पन्नासच्या पैठणी असणार आहेत ह्या. बुटीचं वर्क प्रत्येक साडीवरचं वेगळं असणार आहे. जर तुम्हाला सेल्फमध्ये पाहिजे पैठणी सेल्फमध्ये सुद्धा आहे, कॉन्ट्रास्टमध्ये पाहिजे कॉन्ट्रास्टमध्ये सुद्धा आहे. ही असणार आहे पूर्ण खणाची वर्क केलेली पैठणी. त्याच्यानंतर आपण हे बघा, आहे की नाही अप्रतिम अशी पैठणी. चार हजार पाच हजारच्या ह्या पैठणी आहे, त्याच्या अगोदरच्या त्या सि प्युअर सिल्कच्या होत्या. ओके, ही चार हजार पन्नासची आहे. हे बघा, चार हजार पन्नासची पैठणी असणार आहे. खणाची बॉर्डर दिलेली आहे तुम्हाला बोथ साईडमध्ये. ही चार हजार पन्नासचे, हे एकाच कलरचे एकाच डिझाईन्सचे आहेत एवढे. ओके, एवढे आपल्यामध्ये हे कलर्स आहेत त्याच्यामध्ये चार हजार पन्नासच्या रेटमध्ये. तुम्ही कलर्स बघून घ्या. प्रत्येक बघा, मी तुम्हाला हा याच्यामुळे सांगितलं की प्रत्येक पैठणीमध्ये आपल्याकडे भरपूर कलर असतात. जसं की ह्या पैठणीमध्ये बघा सेम रेट आहे बट कलर्स आपल्याकडे भरपूर आहेत. कलर्स असो, डिझाईन्स असो, त्या तुम्हाला खूप व्हेरायटी बघायला भेटणार आहेत आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. एवढे डिझाईन्स कलर्स आहेत. आता नेक्स्ट आपण कस्तुरी पैठणी बघणार आहोत. कस्तुरी पैठणीमध्ये आपण ही चार हजार चारशे दहा रुपयाला भेटणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला लाईन वर्कमध्ये भेटणार आहे आणि फ्लावर डिझाईन बुटीमध्ये ही पैठणी बघायला भेटणार आहे. हे बघा, हा येऊन जाणार आहे पदर. पदर नंतर तुम्हाला सेम फॅब्रिकमध्ये एक सेल्फमध्ये तुम्हाला कलर ब्लाऊज भेटणार आहे. हे बघा, चार हजार चारशे दहा. याच्यामधले आपण कलर्स बघितले तर कलर्स आपल्याकडे एवढे. हा असणार आहे दुसरा कलर, हा तिसरा कलर. जर तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये पै पैठणी पाहिजे चार हजार पाच हजारच्या तर त्यासुद्धा भेटून जाणार आहेत. हे सेल्फमध्ये पैठणी आहेत, सेम ब्लाऊज सेम आपल्याकडे पदर भेटणार आहे. आणि हा आहे पाचवा कलर्स. एवढे सारे तुम्हाला एका साडीमध्ये कलर्स बघायला भेटणार आहे. तर नक्की या शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या साडीवर बनवू तेही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओसाठी thank you.